महायुतीच्या वतीने राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात महामेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. याच पार्श्वभूमीवर अहमदनगर येथे महसूल तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत अहमदनगर जिल्ह्यात महायुती व सर्व घटक पक्षाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा मेळावा संपन्न झाला. या बैठकीला खासदार सदाशिव लोखंडे, खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील, आमदार मोनिकाताई राजळे, आमदार बबनराव पाचपुते, आमदार प्राध्यापक राम शिंदे, आमदार संग्राम जगताप, जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष शिवाजीराव कर्डिले, स्नेहलताताई कोल्हे, बाळासाहेब मुरकुटे, भाजपचे जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव लंघे, जिल्हा अध्यक्ष दिलीप भालसिंग, शहराध्यक्ष अभय आगरकर, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख कमलाकर कोते, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष कपिल पवार, आर पी आयचे जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख बाबूशेठ टायरवाले, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रशांत गायकवाड, आर पी आयचे जिल्हाध्यक्ष सुनील साळवे व प्रहार जनशक्तीचे जिल्हाध्यक्ष अभिजित पोटे, महिला जिल्हाध्यक्षा कांचनताई मांढरे, अश्विनी थोरात यांच्यासह सर्व तालुक्यातील अध्यक्ष आणि महिला पदाधिकारी व जिल्ह्यातील विविध भागातून आलेल्या कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांना महसूल तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी मार्गदर्शन केले आहे. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.